तर विजय Wadettiwar यांनी भाजपवर गंभीर आरोप केलेला आहे. त्याचबरोबर Sanjay Raut यांनी सुद्धा या संदर्भात प्रतिक्रिया दिलेली आहे. Sanjay Raut काय म्हणाले पाहूयात.
उदय सामंत यांच्याबरोबर माझ्या माहितीप्रमाणे 20 आमदार आहेत. 20 ही माझी माहिती आहे. 20 आमदार आहेत. जेव्हा Eknath Shinde रुसले होते सरकार स्थापन करताना मुख्यमंत्री पदासाठी, तेव्हाच हा उदय होणार होता, तेव्हाच हा उदय करण्याचं निश्चित झालं होतं. पण Eknath Shinde सावध झाले आणि झाकली मूठ 1.25 लाखाची ठेवली. हे सगळे पक्ष फोडतील maharashtra त, शिंदे गटही फोडतील, अजित पवार गटही फोडतील. फोडाफोडी हेच त्यांचं जीवन आहे आणि राजकारण आहे.
Eknath Shinde यांना संपवून उद्या नवा उदय पुढे येईल असं उद्धव ठाकरेंना संपवून शिंदेंना आणलं असं विजय Wadettiwar यांनी म्हटलेलं आहे. विजय Wadettiwar यांनी भाजपवर हा गंभीर आरोप केलेला आहे. तसंच Sanjay Raut यांनी सुद्धा या संदर्भात प्रतिक्रिया दिलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसोबत उदय सामंत हे दावोसला गेलेले आहेत आणि त्यांच्याबरोबर 20 आमदार आहेत अशी आपल्याकडे माहिती असल्याचं सुद्धा Sanjay राऊतांनी म्हटलेलं आहे. भाजपवर यावेळी बोलताना त्यांनी घणाघात केलेला आहे. मोदी आणि शाह हे फोडाफोडीचं राजकारण करतात असं त्यांनी म्हटलेलं आहे. विजय Wadettiwar यांनी मोठा आरोप केलेला आहे भाजपवर. एकनाथ शिंदेंना संपवून उद्या उदय सामंत यांना आणलं जाईल. भाजपला राज्यामध्ये एक हाती सत्ता हवी आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतून ही सुरुवात होईल असं सुद्धा भाष्य विजय Wadettiwar यांनी केलेलं आहे. Eknath Shinde आणि अजित पवार यांना दूर करण्याचे प्रयत्न सुरू आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. एकनाथ शिंदेंना संपवून उद्या नवा उदय पुढे येईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत Raju Waghmare. Raju Waghmare, एक महत्त्वाचं विधान शिवसेनेसंदर्भात विजय वडेट्टीवारांनी केलेलं आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की Eknath Shinde यांना संपवून उद्या नवा उदय पुढे येईल. भाजपवर त्यांनी हा आरोप केलेला आहे. कसं पाहताय आपण?
मला वाटतं की विजय वडेट्टीवारांनी जावई शोध लावलेला. आता काय झालंय की काँग्रेसच्या लक्षात आलेलं आहे की पुढची 5 वर्ष आपल्याला घरी बसायचंय आणि मग अशा वेळी फ्रस्ट्रेशन येतं, माणसं वेडीपिशी होतात आणि अशा प्रकारचे शोध लावून वेगवेगळी विधानं करतात. त्याच्यामुळे विजय वडेट्टीवारांच्या विधानांकडे तेवढं लक्ष देण्याचं काही कारण नाही, कारण maharashtra काँग्रेसचं अध्यक्षपद मिळवण्यासाठी अशा प्रकारची विधानं करून चर्चेत राहण्याचा प्रयत्न ते करत आहेत.
अगदी, पण वाघमारेजी, आपण पाहतोय की त्यांनी जो आरोप केलेला आहे त्यानंतर Sanjay राऊतांची सुद्धा साधारण तशीच प्रतिक्रिया आलेली आहे. त्यांनी सुद्धा असं म्हटलेलं आहे की उदय सामंत यांच्याबरोबर 20 आमदार आहेत, त्याची माहिती आपल्याला आहे.
काय आहे बघा, काँग्रेस आणि उबाठा एका बोटीतले प्रवासी आहेत, त्याच्यामुळे कुठेतरी असे प्रयत्न करायचे आणि लोकांमध्ये शिवसेना maharashtra आहे, शिवसेना.
यांचा आवाज आपल्यापर्यंत नीट पोहोचत नाहीये, पण धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी. Raju Waghmare यांनी विजय Wadettiwar यांच्यावर टीका केलेली आहे. विजय Wadettiwar यांनी जावई शोध लावला आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि विजय Wadettiwar यांच्या टीकेवर उत्तर दिलंय.
Zee 24 taas.